नमस्कार मित्रांनो, मराठी इन्स्पायर इंडियामध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण ऑपरेशन सिंदूर थांबल्याबद्दल याबद्दल माहिती घेणार आहोत. भारताच्या वतीने अधिकृतपणे सीजफायरची घोषणा करण्यात आली. भारत आणि पाकिस्तान यांनी शस्त्रसंधीवर सहमती दर्शवली आहे. आपल्या सशस्त्र दलांनी शत्रूंना अमेरिकेसमोर नाक घासायला लावला आहे. ऑपरेशन सिंदूर हे आपल्या सैन्याचे शौर्य आणि धैर्य, वीरता आणि बलिदानाचे प्रतीक आहे. आपल्या जवानांच्या अदम्य जिद्दीला, अभूतपूर्व पराक्रमाला, अमूल्य बलिदानाला मनापासून सलाम. काश्मीरमधील पहलगाम येथे मोठा दहशतवादी हल्ला झाला, ज्यामध्ये 26 निष्पाप लोकांचे मृत्यू झाले. त्यात 25 भारतीय, एक नेपाळी नागरिक होता. भारताने थेट पाकिस्तानवर आरोप केला की लष्कर आणि तोयबा, जैश ए मोहम्मद सारख्या दहशतवादी संघटनांना समर्थन पाकिस्तान देत आहे. भारतीय कारवाई म्हणून भारताने इंडस वॉटर ट्रीटी तोडण्याचा विचार केला. नंतर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत मोठ्या प्रमाणावर दहशतवादी लॉन्चपॅडवर हल्ले केले. लाहोर, बहावलपूर अनेक दहशतवादी अड्ड्यावर भारताने हल्ले केले. पाकिस्तानचा डिफेन्स सिस्टीम कोलमडला आणि काही शहरामध्ये ब्लॅकआउट झाला. पाकिस्तानचा प्रतिसाद. पाकिस्तानने ऑपरेशन बुनियान मरसूस सुरू केले. त्यांनी ड्रोन्स, मिसाईल हल्ल्याचा नाट्यमय प्रचार केला, पण भारतीय संरक्षण यंत्रणा, विशेषतः आकाश डिफेन्स सिस्टीमने बहुतेक हल्ले निष्फळ ठरवले. अमेरिकेने मध्यस्थी केली. डोनाल्ड ट्रम्प यांनी सीजफायरची घोषणा केली. भारताने हा सीजफायर मिलिटरी लेव्हल अंडरस्टँडिंग म्हणून दर्शवला. अमेरिकेच्या मध्यस्थीचे महत्त्व कमी केले आणि दोन्ही देशांची मध्ये चर्चा होऊन निर्णय घेतला. आंतरराष्ट्रीय भूमिका. US, UK, Saudi Arabia, Russia यांनी संघर्ष थांबवण्यासाठी दबाव आणला. UAE भविष्यातील पीस डायलॉगसाठी न्यूट्रल लोकेशन ठरवण्याच्या प्रयत्नात होता. भारताची भूमिका. भारताने स्पष्ट केले की कोणत्याही रियायत देण्यात आलेली नाही. येणाऱ्या काळात दहशतवादी हल्ला युद्ध हा मानला जाईल, हे भारताने क्विक स्टेटमेंट जाहीर केले. पाकिस्तानकडून दहशतवादावर ठोस कारवाई, आंतरराष्ट्रीय स्तरावर मॉनिटरिंगची मागणी करण्यात आली. युद्ध झाले असते तर पाकिस्तानचे अस्तित्व धोक्यात आले असते, असं जयशंकरने ट्विट केले आहे. भारताने काय कमावले? भारत आता सॉफ्ट टार्गेट राहिलेले नाही, थेट कारवाई करू शकतो असा संदेश दिला. तो जग असो, जगातील भारताचे दुश्मन असो किंवा पाकिस्तान. न्यूक्लिअर ब्लॅकमेलला प्रतिसादाला न घाबरता पाकिस्तानला इशारा दिला. पाकिस्तानचे नुकसान काय झाले? तर आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तान एकटा पडला. मुस्लिम राष्ट्रांनीही साथ दिली नाही. सैन्याची आणि राजकीय प्रतिष्ठा घसरली पाकिस्तानच्या. रावळपिंडीसारख्या संवेदनशील ठिकाणी सुद्धा जाऊन भारत कारवाई करू शकतो. पाकिस्ताननी विश्वासघात केला.
पाकिस्तानने विश्वासघात केला. ट्रम्प तात्याचा पुढच्या आठवड्यात भारतात सौदी अरेबियाचा दौरा आहे. त्यात सौदी अरेबियात पोहोचण्याआधी बातम्यामध्ये भारत पाकिस्तान संघर्ष थांबलेला असायला हवा आणि TRPमध्ये ट्रम्प झळकायला हवा. जगाचा मीच दादा आहे, जगातील सगळी युद्ध मीच थांबवत आहे, हे क्रेडिट घेण्यासाठी ट्रम्प सरकार दोन्ही देशावर दबाव टाकून सीजफायरची घोषणा केली होती. पण ट्रम्पने असं का केले? कारण ट्रम्प इथं आल्यानंतर मीडियामध्ये भारत पाकिस्तान युद्धाबद्दल न्यूज नसायला पाहिजे. ट्रम्प एक जगाचा दादा आहे दाखवून देण्यासाठी हे ट्रम्पची खेळी होती. पाकिस्तानला IMFकडून कर्ज मिळालं म्हणून पाकिस्तान ऐकलं आणि पाकिस्तान खुश झाला, कर्ज मिळालं. अमेरिका युद्ध थांबवलं म्हणून अमेरिका खुश, इकडे भारताने बदला घेतला म्हणून भारतही खुश. पण सगळ्यात भारतीय जनता मात्र खुश नव्हती. विवाद असा झाला की नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली दररोज इतक्या यशस्वीपणे स्ट्राईक होत होते, नरेंद्र मोदीचं क्रेडिट मिळत होतं भारताकडून, पण त्यात बाहेरचा ट्रम्प येऊन तो भारत युद्धाची थांबवण्याबद्दल क्रेडिट घेऊन जातो, हे जरा भारतीय जनतेला चुकीचं वाटत होतं. म्हणून ट्विटरवर टॉप ट्रेंडमध्ये आयरन लेडी इंदिरा गांधी पुन्हा झळकत होती. तो ट्रेंडिंग करून मोदीला जनता विचारत होती, हे काय, इंदिरा गांधीच बरी होती, असं टॉप ट्रेंडमध्ये जात होतं. अशातच 4 तासानंतर लगेचच पाकिस्तानने सीज फायरचं उल्लंघन करतो आणि भारत सरकार सीज फायर केल्यानंतर असं स्पष्ट होतं की भारताने सीज फायरच्या आधीच घोषणा केली होती की भविष्यातील कोणत्याही दहशतवादी हल्ल्याचा भारताविरुद्ध युद्धाचं रूप समजलं जाईल, त्यामुळे त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. आता सीज फायरनंतर अवघ्या 4 तासातच ते मोडलं गेलं आणि भारतीय सरकार युद्ध आता युद्ध हे समजेल का भारतीय सरकारला प्रश्न आहे. कारण भारतीय सरकार आधीच स्टेटमेंट दिली होती, पण अजून भारतीय सरकारचं स्टेटमेंट येईल उद्या, कळेलच आपल्याला. आणि यात लगेच चीनची प्रतिक्रिया येते. चीननं शांतता राखण्याचं आवाहन केलं आणि प्रत्यक्षपणे पाकिस्तानच्या बाजूने भूमिका घेतली असं चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांनी ट्विट केलं. असं वाटतं की हे चीनची पण मध्ये काय तर पाकिस्तानच्या सोबत मध्ये चीनसुद्धा आहे असं वाटतं. कारण अमेरिका तिकडून पाकिस्तानवर दबाव टाकतो, चीननं पण मध्ये दबाव टाकून बहुतेक हल्ला करण्यासाठी डवसण्यासाठी प्रयत्न केला असेल, सांगता येत नाही. चीनला आता पाकिस्तानच्या पाठीमागे आहे असं वाटतं, कारण जसं अमेरिका वेस्टर्न देशांनी युक्रेनचा वापर जसं रशियाबरोबर केला, रशियावर हल्ला करण्याचा, तसा चीन येणाऱ्या काळात पाकिस्तानचा वापर भारताविरोधात करेल अशी शंका निर्माण होते. जेव्हा सीजफायरची घोषणा होते, लगेचच चीन इकडून मी पाकिस्तानच्या फुल सपोर्टनं आहे, फुल पाकिस्तानच्या सोबत आहे असं स्टेटमेंट देतं. यामागे चीन हा आहे असं दर्शवतो. आता चीनवर विश्वास ठेवून जमणार नाही. आणि बांगलादेशची पण त्यावेळी प्रतिक्रिया येते की बांगलादेशने कोणतीही प्रतिक्रिया दिली की डोनाल्ड ट्रम्पला धन्यवाद दिलं, तुम्ही युद्ध रोखलं लगेच म्हणून असं धन्यवाद दिलं. म्हणजे आपण शांत बसलं ना, असं चुन्नू मुन्नू टाईप येऊन असं आवाज करतात, म्हणजे आपलं हे करतात. म्हणून भारताने POKवर कब्जा करायला पाहिजे होता. बघा, विचार करा. तो तुमची काय प्रतिक्रिया असेल तर कमेंटमध्ये सांगा. आपला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.